नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक प्रभागात विविध विकास कामे मार्गी लागली आहेत. याच अनुषंगाने जुना प्रभाग क्रमांक तेवीस मधील श्री गणेश बाबा समाधी मंदिरासमोरील भाऊसाहेब हिरे नगरच्या वैकुंठ अपार्टमेंटजवळ अद्ययावत सामाजिक सभागृह उभारण्यात येणार आहे. नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षांपासून आमदार असणारे देवयानी फरांदे यांनी पुन्हा एकदा मतदारसंघात विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका सुरूच ठेवला असून या सामाजिक सभागृहाच्या बांधकामांचे भूमिपूजन नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, माजी सभागृह नेते चंद्रकांत खोडे, माजी नगरसेविका रुपाली निकुळे, शाहीन मिर्झा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून या सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन संपन्न झाले. उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी या विकास कामांची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज भाऊसाहेब हिरेनगरमध्ये पंच्याहत्तर लक्ष खर्च करून सामाजिक सभागृहाचा भूमिपूजन सोहळा ह्या प्रभागातील सगळे आमचे ज्येष्ठ नगरसेवक, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, आमच्या नगरसेविका रुपालीताई निकुळे, योगेशजी मस्के, आमचे ज्येष्ठ नगरसेवक अ, चंद्रकांतजी खोडे, शाहीनजी मिर्जा, यशवंतजी निकुळे आणि ह्या प्रभागातील आमचे सगळ्या ज्येष्ठ नागरिक, मोठ्या प्रमाणामध्ये महिला आणि ज्येष्ठ नागरिक ह्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. गेल्या दहा वर्षामध्ये नाशिक मध्य सम- विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी अनेक कामं केली आणि कोट्यावधी रुपयाची कामं समाज उपयोगी जी आहे ते मी सातत्याने करत आलेली आहे आणि आजचा हे भूमिपूजन सोहळा करत असताना मनापासून नागरिकांना भेटून आनंद झाला.
तसेच यावेळी माजी नगरसेवक यशवंत निकुळे आणि संध्या कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आमच्या नाशिक मध्यच्या धडाडीचे आमदार, कार्यक्षम आमदार माननीय देवयानी ताई फरांदे यांच्या निधीतनं बरेचसे असे नाशिक मध्य या मतदारसंघात कामं झालेले आहेत. त्यात आमच्या प्रभागातील भाऊसाहेब हिरेनगर येथे सामाजिक सभागृह पंच्याहत्तर लाख रुपयाचा भरघोस निधी देऊन आमच्या ज्येष्ठ मंडळ आणि महिला मंडळाच्या मागणीस्तव मॅडमने ते सभागृहाचा निधी दिलेला आहे आणि आज त्याचा भूमिपूजन सोहळा देखील मोठ्या उत्साहात अशोका मार्ग हिरेनगर परिसरात साजरा करण्यात आलेला आहे. माननीय देव देवयानीताई फरांदे या ज्यावेळेस आमदार झाले तेव्हापासून त्यांनी नाशिक मध्य मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कामं केलेली आहेत. त्यात मेन जे काम आहेत त्यात आपले अशोका मार्ग परिसरातील तीस तीस मीटरचा डीपी रस्ता आहे. त्यासाठी सतीश नाना कुलकर्णी महापौर, आमचे चारी नगरसेवक आणि देवयानी फरांदे यांचा खूप सिंहाचा वाटा आहे. त्यानंतर आमच्या प्रभागात विनयनगर, दीपालीनगर परिसरामध्ये अद्ययावत असं नाशिक शहरातील वाखाणण्याजोगं असं उद्यान सहा कोटी रुपये खर्चून मॅडमच्या निधीतनं आता दोन दिवसापूर्वीच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तसंच भाभानगर परिसरामध्ये खास गोरगरीब महिलांसाठी अद्ययावत असं एसी रुग्णालय मॅडमच्या निधीतनं साकारत आहे, त्याचंही उद्घाटन थोड्याच दिवसात होणार आहे. असे मोठमोठे प्रकल्प माननीय देवयानीताई फरांदे यांच्या माध्यमातून नाशिकमध्ये होत आहे.
आज प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये कार्यक्षम आमदार देवयानीताई फरांदे यांच्या माध्यमातून पंच्याहत्तर लाखाचं सामाजिक सभागृह हिरेनगर इथे होत आहे. त्यांच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून अनेक लोक लोकोपयोगी आणि समाजोपयोगी कामं ह्या मतदारसंघामध्ये होत आहेत. तसेच माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे. हे सामाजिक सभागृह जे आहे ते मल्टीपर्पज असणार आहे. तिथे अतिशय सुसज्ज असा एक हॉल आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी तिथे वेगवेगळी जागा ठेवलेली आहे. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक तेवीस चे सर्व नगरसेवक, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, रुपालीताई निकुळे, शाहीनताई मिर्झा, चंद्रकांतजी खोडे आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मी देवयानीताई यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.
या भूमिपूजन प्रसंगी अनिल भालेराव, मोहन आवटे, मंगेश आतोळकर, दंदनी काका, साखरे काका, मीनाक्षी शर्मा, ममता कुलकर्णी, कविता चौधरी, रजनी बोरसे, यशवंत निकुळे, वैभव कुलकर्णी, संध्या कुलकर्णी यांच्यासह भाजपचे द्वारका मंडल पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।